नमस्कार मित्रांनो, मी जो आकडा सांगणार आहे कदाचित तो आकडा ऐकून तुम्हाला थोडी भीती वाटेल किंवा तुम्हाला काही देखील वाटणार नाही, कारण की तुम्ही एक मनमौजी मद्यपी असाल तर तुम्हाला त्या गोष्टीचं काही देखील वाटणार नाही. लिव्हर फेल्युअरनं मरण पावतात आणि यामध्ये बहुतांशी लोक हे दारू पिल्यामुळे त्यांचं लिव्हर खराब झालेलं असतं आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. मित्रांनो, हा प्रश्न कदाचित तुम्हाला पडत असेलच किंवा बऱ्याच मद्यपींना पडत असेल की किती दारू पिल्याच्या नंतर तुमचं लिव्हर खराब होऊ शकतं. मित्रांनो, जास्त प्रमाणामध्ये आणि जास्त काळ जर तुम्ही दारू पिली तर तुमचं लिव्हर खराब होऊ शकतं. याचा अर्थ असा नाही की कमी दारू कमी काळासाठी जो पितो त्याचं लिव्हर खराब होत नाही. मित्रांनो, हे प्रत्येक व्यक्तीच्या प्रतिकारशक्ती आणि त्याच्या शरीरामध्ये असणाऱ्या विटॅमिन्स आणि त्यांच्या शरीराच्या कमतरतेवर अवलंबून असतं. ज्या व्यक्तीचं शरीर पूर्वीच कमकुवत आहे, त्याच्या शरीरामध्ये विटॅमिनची कमतरता आहे, त्याचबरोबर त्याच्या शरीरामध्ये प्रोटीनची देखील कमतरता आहे, तर अशा व्यक्तीचं लिव्हर लवकरात लवकर देखील खराब होऊ शकतं. मित्रांनो, दारूमध्ये हा लिव्हर फेल्युअरचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मित्रांनो, प्रामुख्याने तुमचा आहार हा लिव्हरवरती खूप परिणाम करतो, परंतु त्यामध्येच अल्कोहोल कन्झम्पशन हे त्याचं मेन आणि महत्त्वाचं रिझन असं मानलं जाईल. लिव्हर हा तुमच्या शरीरातला अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तुमच्या शरीरामधली जी काही घाण आहे, जे काही वेस्ट पार्टिकल असतात त्याला बाहेर काढण्याचं काम हे लिव्हर करत असतं. तुमच्या रक्तामध्ये असणारे जे काही वेस्ट पदार्थ आहेत, जे काही वेस्टेज मटेरियल आहे, ते लिव्हरमध्ये डिपॉझिट होत असतं आणि ते लिव्हरच्या मार्फत शरीराच्या बाहेर जात असतं. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही दारू पिता किंवा मद्याचं प्राशन करता त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स किंवा अशा पद्धतीचे वेस्ट पार्टिकल खूप जमा होतात आणि ते लिव्हरमध्ये जाऊन जमा होतात. मित्रांनो, लिव्हर फेल्युअरच्या काही स्टेजेस आहेत, त्याच्यामधली पहिली स्टेज म्हणजे फॅटी लिव्हर. मित्रांनो, फॅटी लिव्हर म्हणजे तुमच्या लिव्हरमध्ये फॅट जमा व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे तुमचं लिव्हर थोडंसं मोठं होतं. मित्रांनो, ही अतिशय सामान्य लिव्हर फेल्युअरमधली पहिली स्टेज आहे. मित्रांनो, या स्टेजला भिण्याचं काही कारण नाही, परंतु ही एक अलार्मिंग स्टेज आहे. फॅटी लिव्हर सहसा कळत नाही, याची सिम्पटम ही सहसा लक्षात येत नाहीत किंवा आपलं शरीराचे सिम्पटम दाखवत नाही. तुम्ही रेग्युलर चेकअप करत असाल किंवा पोटाची सोनोग्राफी जरी केली तरी तुम्हाला फॅटी लिव्हर आहे असं समजून येईल. मित्रांनो, ही लिव्हर फेल्युअरची रिव्हर्सिबल स्टेज आहे, म्हणजे यामध्ये व्यक्ती परत येऊ शकतो किंवा ही लिव्हरची स्टेज किंवा फॅटी लिव्हर हे बरं होऊ शकतं. तुम्ही या स्टेजमध्ये वापस येऊ शकता. मित्रांनो, फॅटी लिव्हर ही समस्या भारतामध्ये बऱ्याच लोकांना आहे. आहारामधून आणि मुख्यत्वे करून जे लोक दारू पितात हे फॅटी लिव्हर होण्याची शक्यता जास्त असते. मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला अशी समस्या असेल तर तुम्ही दारू बंदच करा आणि हा एक अलार्मिक साईन आहे असं समजून तुम्ही दारू बंदच करून टाका. मित्रांनो, ह्याच्या नंतरची स्टेजमध्ये हेपॅटायटिस.
मित्रांनो, ही देखील एक रिव्हर्सिबल स्टेज आहे. यामध्ये तुम्ही सर्व प्रकारचे पथ्ये पाळून आणि पूर्णपणे मद्यपान बंद केलं तर या स्टेजमधून देखील तुम्ही वापस येऊ शकता. मित्रांनो, यानंतर आहे लिव्हर फिब्रोसिस. ही लिव्हरची अतिशय घातक अशी स्टेज आहे. लिव्हर फिब्रोसिस म्हणजे लिव्हरच्या जे काही पेशी आहेत त्या मरण्यास सुरुवात होतात आणि त्या ठिकाणी फायबरच्या धाग्यासारखं, त्याच्यामध्ये फायबरच्या धाग्यासारखं एक पदार्थ त्याची टिश्यूची जागा, त्या पेशींची जागा घ्यायला सुरू करतात. मित्रांनो, ही घातक स्टेज आहे आणि क्वचितच या स्टेजमधून व्यक्ती वाचू शकतो किंवा वापस येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, या स्टेजला जर तुम्ही गेले असताल किंवा ही स्टेज जर तुमच्या लिव्हर फेल्युअरमध्ये आली तर इथे खूप खर्चिक आणि खूप त्रासदायक ही बाब तुमच्यासाठी होऊ शकते. त्यानंतर आहे मित्रांनो लिव्हर सिरोसिस. मित्रांनो, ही लिव्हरची अतिशय घातक अशी किंवा डेडली स्टेज म्हणू शकतो. यामध्ये लिव्हर पूर्णपणे खराब झालेलं असतं आणि यामध्ये व्यक्ती वापस यायची किंवा लिव्हर पूर्ववत व्हायची शक्यता खूपच कमी असते आणि या स्टेजला व्यक्ती गेल्याच्या नंतर तो वरच जाऊ शकतो. मित्रांनो, यानंतर लिव्हर कॅन्सर देखील होऊ शकतो. अशा ह्या पद्धतीने मित्रांनो लिव्हर स्टेज बाय स्टेज खराब होतं. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जी काही दारू पिऊन मौज मजा करता ती बंद केली पाहिजे. जर कदाचित लिव्हर फेल्युअरमध्ये किंवा लिव्हरच्या केसमध्ये किंवा लिव्हरवरती त्या दारूचा वाईट परिणाम झाला तर ते तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या वैयक्तिक आयुष्यासाठी ही खूप त्रासदायक गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आजच हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच तुम्ही मद्यपान सोडून द्यावे. धन्यवाद.